नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा लोकांबद्दल बोलू ज्यांची आपल्या आयुष्यात गरज नसते, परंतु जे विनाकारण आपल्या आयुष्यात ढवळाढवळ करतात. आपल्याला ईश्वराने सुंदर आयुष्य दिले आहे, त्याचा मनापासून आनंद घेणे महत्त्वाचे असते. त्यासाठी आपल्याला नेहमी सतर्क राहणे गरजेचे असते, कारण तुम्ही एकतर आनंदी राहू शकता किंवा निराशावादी लोकांसोबत राहून दुःखी होऊ शकता. या दोन्ही गोष्टी सोबत राहू शकत नाही. ज्या लोकांमुळे तुमच्या मनात स्वतःविषयी वाईट भावना येतात अशा लोकांना आयुष्यातून काढून टाका. जर अशी व्यक्ती तुमच्या कुटुंबातील किंवा टाळता येण्यासारखी नसेल तर त्यांच्याशी कमीत कमी संपर्क ठेवा. जर तुमचे असे मित्र असतील ज्यांच्याशी तुमची बरेच वर्ष जुनी मैत्री आहे, पण आता ते नकारात्मक मनोवृत्तीचे आहे किंवा सतत किरकिर करणारे आहेत, म्हणून आता तुमचे त्यांच्याशी जुळत नसेल, त्यांना तोडू नका, पण संपर्क जरूर कमी करा. कारण आपले मन असे संवेदनशील आहे की ज्याच्यावर नकारात्मक गोष्टींचा प्रभाव लवकर होतो व तुम्ही तुमच्या अशा मित्रांसोबत संबंध ठेवल्यामुळे नकळत नकारात्मकतेकडे वळायला वेळ लागणार नाही. म्हणूनच तुमची ऊर्जा खेचणाऱ्या, तुमचा आनंद नष्ट करणाऱ्या निराशावादी लोकांना आपल्या आयुष्यात प्रवेश देऊन आपले चांगले आयुष्य बर्बाद करू नका. अशा लोकांना आयुष्यातून काढून टाका, तेच तुमच्यासाठी चांगले राहील. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.